हॅलो फ्रेंड्स, कशा सर्वजण मजेत आहात ना? तर असे रंगीबेरंगी जेवणाचे ताट कोणाकोणाला जेवायला आवडेल? तर आपण इथे बनवलेले आहे मस्त अशी भाकरी बनवली आहे, त्याच्यामध्ये भरपूर असं गाजर आणि काकडी घालून मस्त अशी भाकरी बनवलेली आहे. त्यासोबतच आहे तांदूळसाची भाजी आहे, सोबतच आहे हुलग्याची मस्त अशी आमटी आहे आणि इथे आहे बीटची चटपटीत अशी चटणी आणि त्यासोबतच आहे मस्त असं सोया सोयावडीची मस्त चटपटीत अशी भाजी आहे आणि स्वीटमध्ये आहे बालुशाही आणि त्यासोबतच काकडी सलाडमध्ये काकडी, गाजर, बीट असं आहे, कांदा आणि सोबतच सैंधव मीठ आहे. तर आपण चला रेसिपी पाहूया, काय काय साहित्य आणि कसं प्रमाण आपण घेतलेलं ते पाहून घ्या. नक्कीच राणी किचनला जाऊन हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज माझे पाहण्यास मिळतील, असेच जेवणाचे छान छान ताट पाहण्यास मिळेल. तर आपण इथे घेतले ज्वारीचे एक वाटी पीठ घेतलेलं आहे, पाहू शकता. तर मस्त असं ज्वारीचं पीठ, त्यासोबतच आपण घेतलं एक काकडी आणि गाजर खिसून घेतलेलं आहे आणि सोबतच भरपूर अशी कोथिंबीर आहे आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून पाणी थोडंसंही वापरायचं नाही आहे, काकडीचं पाणी असतंच ऑलरेडी. तर मस्त असा गोळा तयार करून घेतला आहे आणि छान अशी आपली आपली भाकरी थापून घ्यायची आपण. हे पहा, मस्त अशी भाकरी थापून घेतलेली आहे. आता लोखंडी तवा ठेवलेला आहे आणि त्यावरती मस्त ही भाकरी टाकलेली आहे. त्याला वरून थोडंसं पाण्याचा हात लावायचा आहे, अगदी जास्त पण घालायचं नाही आहे पाणी, थोडंसं पाण्याचा हात घालून सुकून द्यायचं आहे थोडंसं पाणी आणि त्यानंतर आपण ही भाकरी पलटी करणार आहोत, जेणेकरून छान अशी खरपूस अशी भाकरी भाजली गेली पाहिजे. तर पाहू शकता किती छान सुंदर असं दिसते भाकरी. तर मस्त अशी भाकरी पचली आहे, छान अशी भाजली गेलेली आहे. तर पाहू शकता किती कलर छान असा आलेला आहे, दिसत आहे. तर मस्त आपले इथे जेवणाचा आता आपण ताट तयार करणार आहोत. तर पाहू शकता इथे आपण काकडी, गाजर सलाडमध्ये घेतलेलं आहे आणि ते असं छान असं सजवलेलं आहे. बीटसुद्धा आहे, कांदा आहे, त्यासोबतच मस्त अशी भाकरी आहे ज्वारीची आणि सोबतच तांदूळसाची भाजी आहे, मस्त अशी आमटी हुलग्याची, हुलग्याची पौष्टिक अशी ही आमटी आहे. नक्कीच तुम्ही ही हुलग्याची रेस आमटीची रेसिपी नक्कीच पहा राणी किचनला जाऊन. आणि सोबतच मस्त अशी बीटाची चटणी ही सुद्धा रेसिपी तुम्ही राणी किचनला जाऊन पाहू शकता. सोबतच सोयावडीची मस्त अशी चटपटीत भाजी ही सुद्धा रे रेसिपी आपल्या राणी किचनवरती आहे. मस्त असं स्वीट आहेच त्याच्यामध्ये, बालुशा आहे स्वीटमध्ये, सैंधव मीठ घेतलेलं आहे चवीसाठी. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही सबस्क्राईब करा. चॅनेलला नवीन असाल तर प्लीज प्लीज लगेचच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर चला आपण भेटूया अशाच न्यू व्हिडिओचा. तोपर्यंत.